मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते शिवाजी Adhalrao Patil हे आज आपल्या हातात घड्याळ बांधणार आहेत. राष्ट्रवादी Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा जाहीर प्रवेश होणार आहे. मंचरच्या शिवगिरी मंगल कार्यालयात त्याचीच ही सगळी तयारी झालेली आहे. याच मतदारसंघातले सगळे कार्यकर्ते म्हणजे शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत हा पक्ष सोहळा, पक्षप्रवेशाचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. याच मतदारसंघातले महायुतीचे आमदार हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत, कारण काही आमदार आढळरावांच्या पक्षप्रवेशावरून नाराज होते, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी बोलवलेलं आहे. आंबेगाव तालुक्यातील आत्ता पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. खरं तर आढळराव पाटील हातात घड्याळ बांधणार आहेत, परंतु ते म्हणतात की शिवबंधन माझ्या हातात कायम राहील आणि त्याची प्रचिती आम्हाला इथं दिसतीये, कारण जो फ्लेक्स या ठिकाणी लावला आहे त्याच्यावरती अद्याप राष्ट्रवादी Congress चं घड्याळाचं चिन्ह दिसत नाही.
नाही, त्या याच्यामध्ये जे घड्याळाचं चिन्ह आहे ते हा जो फ्लेक्स आहे तो जो लावण्याचा जो विषय आहे ते जो मेन जे फ्लेक्स आहे तो तयार होतोय, त्याच्यावर घड्याळाचं चिन्ह असणार आहे. त्याच्याबद्दल काही संभ्रम असण्याचं काही कारण नाही. आणि Shivajirao Adhalrao Patil हे मुरब्बी नेते आहेत आणि असं मला वाटत नाही की ते असं म्हणतील. त्यामुळं जे काय आहे ते मनोमिलन होऊन राष्ट्रवादी Congress पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत असताना राष्ट्रवादी Congress पक्षाचं चिन्ह जे घड्याळ आहे हेच महत्त्वाचं या निवडणुकीमध्ये राहणार आहे.
परंतु गेली 20 वर्ष आम्ही बघितलंय की आढळराव पाटलांनी ज्यावेळेला हे पक्ष सोडला त्याच्यानंतर मधल्या काळात जो काही संघर्ष या ठिकाणी निर्माण झाला, म्हणजे कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्ये असेल, पदाधिकारी पदाधिकाऱ्यांमध्ये असेल, इथले स्थानिक नेते तुमचे असतील, दिलीप वळसे पाटील असतील, शिवाजी आढळराव पाटील असतील, यांच्यामध्ये अनेकदा आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. ती नाराजी दूर करताना थोडी या ठिकाणी संभ्रमावस्था सगळ्यांमध्ये आहे.
असं आहे, संभ्रमावस्था ही आहेच आहे, परंतु राजकारणामध्ये कुणी कुणाचा शत्रू नसतो आणि कुणी कुणाचा मित्र नसतो या उक्तीप्रमाणे जरी किती संघर्ष झाला असला, किती शत्रुत्व झालं असलं तरी हे राजकारणामध्ये विसरून जायचं असतं, हा त्याच्यातलं मतीत आहे. त्यामुळे ते सगळं विसरून सर्व कार्यकर्ते मनोमिलन होऊन एक दिलाने Shivajirao Adhalrao पाटलांचं काम करतील.
तर साहजिक आहे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अमोल कोल्हे यांचा पराभव करणार अशी या ठिकाणी जाहीर घोषणा केली, जाहीर आव्हान अमोल कोल्हेंना दिलं. तेच आव्हान पेलायचं असेल तर शिवाजी आढळराव पाटलांना विजयी करणं ही खूप मोठी गोष्ट असणार आहे. परंतु सध्या आजच्या प्रवेशाच्या दिवशीसुद्धा या दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांमध्ये थोडी का होईना संभ्रमावस्था कायम आहे. कॅमेरामन अमोल गवाळसह नाजिम मुल्ला, ABP Majha, Manchar, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.